मतदारसंघ म्हणून सुद्धा याची पूर्वीची ओळख आहे. बहुतांश शेतकरी असलेला हा मतदारसंघ आहे. ते शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेत आहे, ते शेतकरी शिवसेनेमध्ये आहे, राष्ट्रवादीमध्ये आहे आणि congress मध्ये आहे, भाजपमध्ये सुद्धा आहे. परंतु देशाच्या शेतकरी चळवळीचं नेतृत्व करणारा नेता या ठिकाणचा खासदार आहे. खासदार राजू शेट्टी यांचा हा मतदारसंघ आहे. त्यामुळे या मतदारसंघात अनेक समस्या सुद्धा आहे. म्हणजे वस्त्रोद्योगाची समस्या आहे, एफ आर पी नुसार ऊसाला दर मिळाला नाही म्हणून शेतकरी चिंतेत आहे, ऊस परवडत नाही, अति खतांचा वापर, अति पाण्याचा वापर, त्यामुळे जमीन जी आहे ती अनुपजाऊ होत आहे. अनेक समस्या आहे, महामार्गाच्या समस्या आहे. सगळ्यात मोठी म्हणजे इथलं पंचगंगेचं पाणी दूषित झालेलं आहे, त्यामुळे इथल्या पिण्याचा पाण्याचा सुद्धा मोठा प्रश्न आहे. काही वर्षापूर्वी या ठिकाणी कावळीमुळे मोठ्या अनेक लोकांचा मृत्यू झाला. या सगळ्या प्रश्नांवर चर्चा करणार आहोत आपण. ही सगळी जनता आहे. लोकशाहीमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांची मतं निर्णायक असणार आहे आणि ते शेतकरी सगळ्या पक्षात आहेत. त्यामुळे या सगळ्या शेतकऱ्यांकडनं, या सगळ्या नेत्यांकडनं, या सगळ्या कार्यकर्त्यांकडनं आपण जाणून घेणार आहोत की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांना काय अपेक्षित आहे, त्यांच्या मनात काय आहे. यासाठीच महाराष्ट्राच्या मनात काय, इथल्या मतदारांच्या मनात काय हे जाणून घेण्यासाठी टीव्ही नाईनची टीम या ठिकाणी पोहोचलेली आहे. माझ्यासोबत मान्यवर पाहुणे आहे हिंदूराव शवे सर, भाजपचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष आहे, धैर्यशील माने सर आहे, युवा नेते आहे, NCPतनं आता शिवसेनेत आले, शिवसेनेचे नेते आहे, कदाचित उमेदवार सुद्धा शिवसेनेचे या ठिकाणी असतील. जालंधर पाटील सर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते या ठिकाणी आहे आणि शशांक बावचकर सर आहेत. या सगळ्या मान्यवरांकडनं आपण उत्तर घेऊया. परंतु गेल्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी खासदार राजू शेट्टी निवडून आले होते, म्हणून सुरुवातीला आपण जालंधर पाटील यांच्याकडे जाऊया. गेल्या पाच वर्षामध्ये काय केलं राजू शेट्टींनी या सगळ्या जनतेला सांगा.
सतराशे बहात्तर कोटी बावन्न लाख रुपयाच्या विकास कामाचे सगळ्या प्रूफ या ठिकाणी घेऊन मी या चर्चेमध्ये आलेलो आहे. राजकारणाचं शिखर गाठणं इतकं सहज साध्य नाही याची आम्हाला जाणीव आहे. आणि या देशामध्ये जेवढे खासदार आहेत तेवढ्या खासदारांच्यामध्ये बहुजनांचा आणि सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेला आणि देशाचं नेतृत्व केलेला हा एकमेव खासदार या संपूर्ण हिंदुस्थानमध्ये मी पाहतोय. या सतराशे बहात्तर कोटी रुपयाच्या एकूण विकास कामाचा सगळा आलेख या ठिकाणी मी घेऊन आलोय. रुकडी गांधीनगर जोडणाऱ्या पुलासाठी बारा कोटी रुपये मंजुरीचं पत्र माझ्याकडे आहे. I P D एसच्या माध्यमातून चोवीस कोटी रुपयाची कामं आज इचलकरंजी शहरामध्ये चालू आहेत. जी I S नावाचं आधुनिक तंत्र वापरून अंडरग्राऊंड केबल टाकून ही कामं पूर्ण करण्याचा इरादा खासदार राजू शेट्टींनी केलेला आहे.
इचलकरंजी शहरामध्ये वाढीव हद्द पाणी टंचाईवर मात करण्यासाठी एकशे सत्तावन्न कूपनलिका या ठिकाणी काढलेल्या आहेत. प्रत्येक कूपनलिकेला पन्नास हजार रुपये खर्च अपेक्षित आहे. पाचशेहून अधिक संगणक इथल्या शाळांच्या मध्ये वाटलेले आहेत. वीकली मार्केटमध्ये पंधरा लाख रुपये खर्च करून पेविंग ब्लॉक घातलेले आहेत. विशेष म्हणजे टप योजनेच्या माध्यमातून यंत्रमाग धारकांना तीस टक्के अनुदान देण्याच्या माध्यमातून जवळजवळ या शहरामध्ये साडेतीनशे ते चारशे कोटी रुपयाचं अनुदान आलेलं आहे आणि सतरा हजार आठशे बावीस कोटी रुपयाचं अनुदान या माध्यमातून देशामध्ये आहे.
जालंधर सर, राज, राजू शेट्टी ना एक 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 सेकंद नाही, खासदार राजू शेट्टी शेतकऱ्यांचे नेते आहेत, परंतु शेतकऱ्यांव्यतिरिक्त जो जवळपास चाळीस पंचेचाळीस टक्के समाज आहे त्यांचं काय हा प्रश्न आहे.
हे काम राजू शेट्टींनी केलेलं आहे.
मी माने सरांकडे येतो, धैर्यशील माने सरांकडे. सर, हे सांगतात एवढे कामं केले, काय तुम्ही भावी उमेदवार असणार आहात?
इचलकरंजी आणि पंचकृषीमध्ये आत्ता साहेबांनी सांगितलं सतराशे पन्नास कोटी रुपयाची कामं झाली. खऱ्या अर्थानं देशभरामध्ये अदृश्य कामांचं उद्घाटन करणारे कदाचित हे एकमेव खासदार असावे.
हा सर, सर बोला एक. हा हा
समाजामध्ये
हा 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 बोला, तुम्ही बोला सर.
समाजामध्ये दोन पद्धतीचे मतप्रवाह अनेक ठिकाणी असू शकतात, पण प्रत्यक्षात जमिनीवरचं काम या मतदारसंघामध्ये दिसत नाही.
हा
सर्वसामान्य माणसामध्ये खऱ्या अर्थानं कामाबाबतीत खासदार म्हणून त्यांच्याबद्दलची नाराजी आहे आणि याचं वास्तव आपण ग्रामीण भागामध्ये असेल, शहरी भागामध्ये आपल्याला अनुभवायला मिळेल. आज जर ती इतके चांगले आणि सुंदर या ठिकाणी काम करत असेल तर स्वतःचा पेपर असताना डमी उमेदवार द्यायची गरज नव्हती, ते स्वतः इथं आज उपस्थित राहिले असते. सांगत असताना ज्यानं खूप चांगलं काम केलंय त्यानं प्रत्यक्ष येऊन सांगितलं पाहिजे, पण दुर्दैवानं ते सामर्थ्य त्यांच्यापाशी दिसत नाही, म्हणून ते आजच्या कदाचित एम एच झिरो नाईन मध्ये टीव्ही नाईनच्या कार्यक्रमाला ते उपस्थित नाहीत.
हिंदूराव हिंदूराव शेवळे सर, तुम्ही काय सांगणार? हिंदूराव शेवळे सर, तुमच्या सोबत निवडणूक लढली गेल्या वेळेस राजू शेट्टी यांनी.
या इतर हातकणंगले loksabha मतदारसंघामध्ये मागच्या खेपेला राजू शेट्टींना निवडून आणण्यासाठी जेवढं इचलकरंजी शहरामध्ये स्वाभिमानीने जेवढं कष्ट घेतलं नाही एवढं कष्ट भारतीय जनता पार्टीने घेतलेलं आहे. याच्यापेक्षा पुढे जाऊन राजू शेट्टींचं चिन्ह हे नवीन होतं. मग आमदार साहेब असेल, मी असेल, मामा जाधव असेल, या सगळ्या लोकांनी इचलकरंजीमध्ये साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास करून प्रत्येकाच्या घराघरात हे पोहोचवण्याचं काम केलं. पण साधी त्याची कृतज्ञता म्हणून राजू
सर, याच्यापूर्वी पण दोन हजार चौदाला त्याच्यापूर्वी पण ते खासदार होते इथनं.
त्या वेळेला ते होते, ते त्यांच्या पक्षाचे होते.
हो तुमचा शांततेत चर्चा करूया, शांततेत, थांबा थांबा थांबा, चर्चा करूया.
आम्ही जे आम्ही जी मदत केली, इचलकरंजीचा उमेदवार असताना सुद्धा एकवीस हजार मताचं लीड दिलेलं आहे.
हा हा हा
साधं पाणी प्रश्नामध्ये इचलकरंजी इचलकरंजी शहरामध्ये वारण्याचं पाणी देण्यासाठी सत्तर हजार कोटी रुपये मंजूर झाले असताना त्याच्या ठिकाणी गावागावामध्ये भांडणं लावणं आणि सांगणं, कायद्यामध्ये तरतूद आहे की पहिला पाणी पिण्याला द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हा बाकीचे प्रश्न आहेत.
येतो तुमच्याकडे तो सर.
पण त्याची सुद्धा परवा कलेक्टर ऑफिसला मीटिंग झाली, मीटिंग झाल्यानंतर सुद्धा माझं एक मिनिट, मीटिंग झाल्यानंतर सुद्धा बंधाऱ्याचं कामाचा इस्टिमेट करण्यासाठी सुद्धा मग आम्हाला सांगितलं इस्टिमेट करू द्या, त्याचं टोकन प्रोव्हिजन केलं जाईल, ते सुद्धा न मान्य करता पहिला टोकन प्रोव्हिजन करा.
शेवळे सर, शशांक शशांक सरांकडे येऊया. शशांक बावस्कर सर, congress चे नेते सर. हा
चार लाख वस्तीचं गाव आहे, काविळीनं मगाशी तुम्हीच सांगितला अनेक लोक मृत्युमुखी पडले, दहा हजार लोक दवाखान्यामध्ये ऍडमिट झाले.
सर, शशांक सर, शेवळे सर, शशांक सरांकडं, शशांक सरांकडं
ह्याच्यासाठी राजू शेट्टीने इचलकरंजीसाठी काहीही केलेलं नाही.
सर, शशांक सर, शशांक सर, हा हा
इचल इचलकरंजी हा
हा
इचलकरंजी हा राष्ट्रवादी congress चा प्रातिनिधिक मतदारसंघ, पारंपरिक मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये मागच्या वेळेला राजू शेट्टींच्या विरोधामध्ये congress पक्षानं निवडणूक लढवली, त्याच्यामध्ये आमचा जरी पराभव झाला असला तरी सुद्धा उद्याची होणारी लोकसभेची निवडणूक ही congress आणि राष्ट्रवादी congress च्या अलायन्सच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवणार आहे.
हा नक्कीच. एक एक सेकंद सर, मी तुम्हाला थांबवतो या ठिकाणी. एक मिनिट शांतता बाळगा, एक मिनिट. एक प्रश्न आहे सगळ्यांसाठी, फक्त शांततेत चर्चा करूया, कोणीही दुसऱ्याला क्रॉस करणार नाही. आपलं मत मांडायचं आहे, लोकशाहीत मताला महत्वाचा महत्व आहे आणि ते तुम्हाला व्यक्त करण्याची संधी tv9 marathi देत आहे. किती लोकांना गेल्या साडेचार पावणे पाच वर्षात राजू शेट्टींना केलेलं काम आवडलं? किती लोकांना आवडलं? हात वर करा. हा, एक मिनिट, हात, घोषणा नाही, घोषणा नाही, घोषणा नाही, हात, घोषणा नाही, हात. किती लोकांना काम आवडलं नाही? हा, हात, हात खाली करा, हात खाली करा, हात खाली करा, हात खाली करा. हा, तुमच्या दोन्ही दोन्ही पक्षांच्या लोकांकडे येणार आहे मी, दोन्ही दोन्ही पक्षांच्या लोकांकडे येणार आहे, दोन्ही पक्षांच्या. एक मिनिट, शांततेत चर्चा करा, शांततेत चर्चा करा. हा सर, बोला बोला, तुम्ही बोला.
रा शेतकरी संघटनेचे माजी खासदार, मी जाणीवपूर्वक म्हणतोय कारण या मतदारसंघामध्ये त्यांच्याबद्दल ना- प्रचंड नाराजी आहे.
हा
इथून इथून पुढे त्यांच्या नावासमोर माजी खासदार असंच लावावं लागेल. त्यांनी त्यांनी
सर एक मिनिट, आम्ही तुमच्या आणखी पण आणखी पण आणखी पण
एक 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 मिनिट सर, त्यांनी शेतकऱ्यांच्या करता म्हणून शेतकऱ्यांच्या करता म्हणून जे जे आंदोलनं डिक्लेअर केली होती त्यामध्ये मी तीन तीन त्यांच्या मागण्या शेतकऱ्यांच्या करता म्हणून त्यांनी ज्या मागण्या ठेवल्या होत्या.
तुमचा प्रश्न रेज केला, तुम्ही यांना विचारूया. सर हा माईक नका घेऊ, तुम्ही विचारा प्रश्न. हा शांततेत उभे व्हा आणि प्रश्न उभे व्हा, तुम्ही येतो. हा
राजू शेट्टी साहेबांनी क्लस्टर टब योजनेचे जे पैसे तीस टक्के दिलेत ते एकही योजना खाली आलेली नाही. आणि सेना सेना भाजपचं सरकार या महाराष्ट्रात असून सुद्धा खालीवर इथं खर्चीवाले यंत्रमागांनी सोळा आत्महत्या केले, त्याचा दाखला केंद्राने आणि राज्याने सुद्धा घेतला नाही.
एक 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 हा एक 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 हात माईक हातातून घेऊ नका, माईक माईक.
इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावर अखंड इचलकरंजी ज्या टायमाला उपोषणास बसली त्या टायमाला इचलकरंजीचे खासदार होते कुठं? ज्या टायमाला नगरसेवक सगळे उपोषण बसले कारण इचलकरंजीला पाणी पाहिजे होतं, त्यासाठी खासदार.
एक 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 एका एका एकाचा प्रश्न.
तुम्ही शेतकऱ्यांचं दूध रस्त्यावर वत्ताय, दुसऱ्या त्या अ, दू- अ, दूध संघाचं तुम्ही दूध रस्त्यावर वत्ताय आणि ग- गोरगरिबांना तुम्ही दूध देत नाही.
शेत नाही नाही आपण आता आता एक मिनिट, हा तुम्ही सांगा, तुम्ही
हॅट्रिकच. हा, ह्याने म्हणत असतील माझे खासदार नाही, ह्या वेळेला हॅट्रिकच, हॅट्रिकच.
हा
या ठिकाणी मला एकच प्रश्न विचारायचा आहे, ज्या मुद्द्यावर आम्ही महायुतीत गेलेलो होतो ते मुद्दे सक्सेस करण्यामध्ये भाजप सरकारचं किती योगदान आहे? आम्हाला प्रश्न विचारण्यापेक्षा आपण उत्तर द्या. मोदी साहेब उत्तर द्या, कुठं आहे पंधरा लाख?
हात सोडा, आणखी आणखी हा येतो सर, येतो येतो सर, हा बोला.
सर एक मिनिट एक मिनिट सगळं सर तीन महत्वाचे प्रश्न या ठिकाणी मांडणार आहे इचलकरंजीच्या वतीनं. इचलकरंजीचा वस्त्रोद्योग माग केंद्राच्या कुठल्याही योजना भंगारात गेले. दुसरा इचलकरंजीचा पाणी प्रश्न गेला. आज प्रत्येक खासदार आपापल्या मतदारसंघामध्ये रेल्वे आणण्यासाठी प्रयत्न करतात, पण खासदार राजू शेट्टींनी रेल्वेला विरोध केलेला आहे, त्यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
नक्की. यानंतर स्वाभिमानीचे कार्यकर्ते काही समर्थक शेतकरी आहेत त्यांच्याकडे पण एक छोटासा ब्रेक घेऊया, ब्रेक नंतर पुन्हा परत येऊया. ब्रेक नंतर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. आपण गेल्या साडेचार पावणे पाच वर्षात खासदार राजू शेट्टी यांनी किती लोकांना प्रभावित केलं, कामं काय झाली हे विचारलं. या ठिकाणी काय कार्यकर्ते आहेत त्यांना विचारूया, काय काय सांगा
साहेब मला एक विचारायचं आहे, जे आता धैर्यशील साहेब मान्यने मान्य साहेबांनी विचारले की राजू शेट्टी अदृश्य उमेदवार आहेत, काम केलेले. आता आम्ही सांगतोय जे आपले आता केंद्रीय आपले सदाभाऊ खोत साहेब आहेत,
तुम्ही दुसरा विचार.
सदाभाऊ खोत साहेबांनी किती तिजोरी शेतकऱ्यांसाठी तिजोरी कमी करणार होते त्यांनी, ते कुठे गेले त्यांनी? आणि त्यांनी काम त्यांनी नाही नाही त्यांनी कामाचं उद्घाटन केलं आणि किती काम केली त्यांनी, त्यांनी पण सांगावं त्यांनी.
माझा धैर्यशील मानेंना एक प्रश्न आहे, आला जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडून आला, तुम्ही केव्हा आला गावाला सांगा आम्हाला.
सर एक एक मिनिट, एक मिनिट, शांत शांत राहा, शांत राहा, शांत राहा. जालंधर पाटील सर, तुमच्या कामाबद्दल इकडे काही आक्षेप व्यक्त केला, त्या प्रश्नाची उत्तर द्या, मग आपण धैर्यशील सरांकडे येऊया.
तुम्हाला सांगतो की सतराशे बहात्तर कोटी बावन्न लाख रुपयाचे पुरावे घेऊन या ठिकाणी मी आलोय असं मी पहिल्यांदा सांगितलं. धैर्यशील माने साहेब आणि हिंदूराव साहेब हे बोलणार याची मला खात्री होती, कारण ते विरोधक होते. हिंदूराव साहेबांनी मागल्या वेळेला राजू शेट्टींना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केलेले असले तरी बेचाळीस खासदार आणण्यासाठी इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला रक्त आटवलेला आहे. हा एक मुद्दा. दुसरा एक मुद्दा दुसरा एक मुद्दा की वा इथं इचलकरंजीच्या पाण्याचा प्रश्न हिंदूराव साहेबांनी उपस्थित केला. इचलकरंजीला शुद्ध पाणी मिळायला पाहिजे ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका आहेच.
सर एक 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 सेकंद.
इचलकरंजीच्या पाणी प्रश्नासंदर्भात मी बोलतोय.
हा हा
मला सांगा, पहिल्यांदा प्रकाश आवाडेंनी कुंभोजमधून पाणी मिळावं ठराव मंजूर केला, पन्नास लाख रुपये प्रस्तावासाठी खर्च केले. हळवणकरांनी हळवणकरांनी हा मुद्दा खोडून काढला आणि काळमवाडीतून पाणी मिळायचा मुद्दा पुढे आणला.
सर सर एक सर जालंधर सर, हा
त्यानंतर तुम्हाला सांगतोय का, तोपर्यंत अगदी दानोळी पुतळीतून पाणी उचलण्यापर्यंत राजू शेट्टींचा ह्या योजनेमध्ये सहभाग नव्हता. पण दानोळी आणि कुतळीतून विरोध होतोय म्हटल्यानंतर तिथल्या शेतकऱ्यांना गप्प करण्यासाठी राजू शेट्टींना पुढे आणलं. आणि एक महत्वाचा मुद्दा की आज या योजनेचे नऊ कोटी रुपये काल नगरपालिकेतून का परत पाठवले याचा आम्हाला यांनी उत्तर द्यावं.
शशांक सर, शशांक सर, हा शशांक शशांक बावतकर सर,
इचलकरंजीचा इचलकरंजीचा पाणी प्रश्न मगाशी भाजपच्या अध्यक्षांनी मांडला. त्यांनी सांगितलं की शेट्टींनी काही प्रयत्न केले नाहीत. नऊ फेब्रुवारीला राजू शेट्टींनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक घेतली होती आणि त्या मीटिंगमधनं काहीतरी ते मार्ग काढतील असा आशावाद तयार झाल्याच्या नंतर भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं नऊ कोटी रुपये हे परत मागितले आणि नगरपालिकेनं नऊ कोटी रुपये परत केले.
हा Dhairyasheel Mane sir, Mane sir,
हे आरटीजीएस ची पावती आहे, हे आरटीजीएस ची पावती आहे,
Mane sir,
हे पैसे शासन परत घेणार नाही तर सोडून देणार नाही.
हे आरटीजीएस ची पावती आहे. राजू शेट्टींनी श्रेय जाऊ नये म्हणून त्यांचा
शासन
sir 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 हा
शासन हे पैसे शेवट परत घेणार.
नऊ कोटी रुपये परत पाठवले.
जोपर्यंत तुम्ही घेतले नाही तोपर्यंत काय करणार तुम्ही?
अहो नऊ कोटी रुपये परत पाठवले. काय केलं तुमच्या
धैर्यशील एक मिनिट, धैर्यशील Mane sir, Mane
कशासाठी ठेवायचे?
सरकारने?
sir, Mane sir,
तुमच्या सरकारने काय केलं?
कशासाठी ठेवायचे?
केवळ हुकुमशाहीचं सरकार आहे तुमचं.
आणि तुम्हाला देता आलं नाही मान्य करा.
Mane sir,
सरकार.
मान्य दुसरं काय काम केलंय? मान्य करा पहिला. दुसरं काय काम केलंय? नऊ कोटी रुपये आलेले परत पाठवलाय. आरटीजीएस ची पावती आहे.
पाण्याचा प्रश्न हा खऱ्या अर्थानं सर्व इचलकरंजीकर आणि ग्रामीण भागातल्या लोकांच्या समंजस्यांना सोडवता येण्यासारखा आहे, पण राजकारणापोटी पाण्याचं राजकारण या मतदारसंघामध्ये होतंय हा चित्र आपण डोळ्यानं पाहतो.
नक्कीच एक छोटासा ब्रेक घेऊया आणि ब्रेक नंतर पुन्हा चर्चा करूया या हातकणंगले मतदारसंघातल्या मतदारांच्या मनात नेमकं काय. छोटासा ब्रेक नंतर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. हातकणंगले loksabha मतदारसंघातील मतदारांच्या मनात नेमकं काय आहे हे जाणून घेतोय. ही सगळी जनता आहे, हे बघा सगळे मतदार आहेत आणि आपण चर्चा करत होतो आतापर्यंत. माझी विनंती आहे सगळ्यांना की आपापल्या जागेवर बसा. सर पुन्हा धैर्यशील माने यांच्याकडे येतो. सर तुमचं अर्धवट राहिलं होतं, सांगा.
या मतदारसंघातल्या अनेक प्रश्नांना वाचा फोडणं एक लोकप्रतिनिधी म्हणून या मतदारसंघाच्या खासदारांचं काम आहे. आता जे सरांनी या ठिकाणी सांगितलं की साडेसतराशे कोटी रुपयाचं कामकाज या ठिकाणी खासदारांच्या मार्फत या मतदारसंघामध्ये झालंय, मी आपल्याला महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघांचे दाखले देऊ शकतो जिथं हजार पुढं दोन हजार तीन हजार कोटी रुपयाची कामं अनेक मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी ह्या युतीच्या शासनामध्ये त्या ठिकाणी झाली आहेत. मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन, मगाशी माझ्या एका मित्राने विचारलं आलास मतदारसंघामध्ये काय झालं म्हणून. राजू शेट्टी साहेब ज्या गाडीतनं पुलावरनं या ठिकाणी आलासला जातात तो सतरा कोटीचा रुपयाचा पूल हा धैर्यशील मानेच्या फंडातनं झालाय, सी आर एफ मधनं झालाय. आत्ता जी सतराशे कोटीची कामं आपल्या मतदारसंघामधली सरांच्या लिस्टवर दिसत आहेत त्या प्रत्येक आमदारांच्या लिस्टमध्ये हीच कामं असणार आहेत.
हा
दुसऱ्याच्या कामाचं श्रेय घेणं आणि जे होतंय ते माझ्यामुळे होतंय हे सांगण्याचा एक कैविलवाना प्रयत्न या मतदारसंघामध्ये या ठिकाणी सुरू आहे.
हिंदराव सर, हिंदराव सर, इथले प्रश्न जे आहेत ते सुटले का काय वाटतं? एक मिनिट शांततेत चर्चा करा, शांततेत.
अजून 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 लोकसभेला दोन महिने आहेत, त्यावेळेला गोरीचं गोरपण हे कळणार आहे.
हा सर,
पण ह्या लाईव्ह मध्ये शांतता राखला तर तुम्हाला नेमकं काय चाललंय हे कळणार आहे. आणि जर तुम्ही दंगाच करत राहिला तर कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी नियोजन होणार नाही. आणि म्हणून मला विनंती करायची आहे,
हा एक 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 सेकंड सर, मी इथे काही कार्यकर्ते आहेत त्यांना विचारतोय. हा सर तुम्ही विचारा काय.
या ठिकाणी खासदार राजू शेट्टी साहेब यांनी या ठिकाणची वस्त्रोद्योग नगरी, ह्या ठिकाणी वस्त्रोद्योग नगरीमध्ये या पाच वर्षामध्ये त्यांनी काय लक्ष दिलं? आज इथला यंत्रमाग धारक आत्महत्या करतोय, कामगार गाव सोडून चाललाय, ह्यासाठी काय केलं हे आम्हाला त्यांनी.
हा एक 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 सेकंड, मी येतो येतो येतो. आणखी तर काही सर्वसामान्य लोक आहेत सर, महिलांकडे मला येऊ द्या, मी येतो येतो. महिला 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 या ठिकाणी आहे. हा तुम्हाला बोलवायचं आहे. हा
भाजप सरकारने तीनशे पासष्ट खासदारांपैकी आजपर्यंत एफ आर पी वर फक्त राजू शेट्टी साहेबांनी आवाज उठवलाय, तर तुम्ही काय केलं आजपर्यंत ते अगोदर सांगा, नंतर बोला.
हा हा
सर, या ठिकाणी एक वेळा आमदार आणि दोन वेळा खासदार म्हणून साहेब गेले. साहेब शेतकऱ्यांचं नेतृत्व केले, पण माजी खासदार म्हणणार का म्हणणार तर शेतकऱ्यांचं नेतृत्व करत असताना जनतेची दिशाभूल करणं एवढंच काम त्यांनी केलंय. खुर्ची आला आली.
एक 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 मिनिट, एक माईक माईक नाही ताई, ताई माईक नाही. जालंधर जालंधर पाटील आहे आपल्यासोबत, त्यांच्याकडून घेऊया. हे उत्तर घ्या सर. तुम्ही तुम्ही पहिले तिकडे व्हा, सगळे कार्यकर्ते तिकडे व्हा, सगळे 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 कार्यकर्ते. जालंधर पाटील सर, हा सगळे यांना तिकडे. हो येतो येतो जालंधर. हो हो तुम्ही आपापल्या जागेवर व्हा, तुम्ही आपल्या जागेवर व्हा काका, मी नाही. हा पाटील सर,
परंपरागत घराणेशाहीच्या बळावरती तुम्ही राजकारणामध्ये स्थिर झालात, पण गेल्या वीस वर्षाचा खासदार राजू शेट्टींचा जर एकूण प्रवास तुम्ही बघितला आणि संपूर्ण देशामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी त्यांनी उभं केलेलं जर काम बघितलं तर मला वाटतंय या देशाच्या इतिहासामध्ये एवढं मोठं काम उभा केलेला आणि सामान्य शेतकऱ्याची नस ओळखलेला दुसरा कुठं लोकनेता मला तरी बघायला मिळत नाही. तेव्हा या माणसाच्या कामाचं मूल्यमापन जर संपूर्ण जगामध्ये होत असेल तर या मतदारसंघामध्ये तुम्ही त्याला कुठंतरी साधारणतः ओळखा, कारण शेतकऱ्यांच्या कष्टातून, शेतकऱ्यांच्या घामातून उभा राहिलेला हा एकमेव लोकनेता असा आहे की ज्याला कोणत्याही प्रकारची घराणेशाहीची परंपरा नाही, कोणत्याही प्रकारचा घराणेशाहीचा वारसा नाही. हे तुम्ही कुठंतरी एकदा समजून घ्या.
धैर्यशील सर, धैर्यशील सर, हा
सरांनी जे या ठिकाणी सांगितलं, मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन,
हा सर तुम्ही तुम्ही बोला सर.
आता ऐकू येत नाही या मतदारसंघामध्ये एफ आर पीच्या कायद्यासाठी म्हणून या ठिकाणी जर कुणी काम केलं असेल तर युतीच्या शासनामध्ये एफ आर पी शेतकऱ्यांना देण्यात आली. याच्यापूर्वी एफ आर पी हा कायदाच नव्हता. सत्तर तीसचा जो फॉर्म्युला आला तो ह्या शासनानं दिला. आधारभूत किंमत आज शेतकऱ्यांना मिळायला लागली. आज ते एफ आर पी वर जे भांडतायत त्याचा आधार खऱ्या अर्थानं जी मागणी अनेक वर्षांची शेतकऱ्याची होती ती पूर्तताच नेण्याचं काम युती शासनानं या मतदारसंघामध्ये आणि या महाराष्ट्र आणि देशामध्ये केलं.
शांत शांत तुम्ही मागे व्हा सगळे. तुम्ही तुम्ही तुम्ही
दुर्दैवानं शेतकऱ्यांना राजकारणासाठी वापरण्याचं तंत्र हे या ठिकाणी इलेक्शनच्या माध्यमातून करण्यासाठी आंदोलन हे त्यांचं एक खऱ्या अर्थानं निमित्त आहे. मूळ प्रश्न बाजूला ठेवून धार फिरते आकाशी आणि दुर्लक्ष तिचा पिल्लापाशी अशी अवस्था खऱ्या अर्थाने या मतदारसंघाची आहे.
सर तुम्ही शशांक सर, शशांक सर
या देशामध्ये राजू शेट्टी शेतकऱ्यांचे नेते म्हणून काम करत असताना सुरुवातीला दोन वर्ष त्यांनी मोदींना साथ दिली.
तुम्ही जागेवर बसल्याशिवाय आम्ही तुम्ही जोपर्यंत येणार नाही. तुम्ही जागेवर बसा, तुम्ही आप तुम्ही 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 आपापल्या जागेवर बसा. दादा दादा नाही, नाही नाही तुम्ही तुम्ही तुम्ही
आणि मोदींची साथ सोडल्याच्या नंतर नरेंद्र मोदींनी त्यांना अडचणीत आणण्याकरता शेतकरी समाज सगळा अडचणीत आला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेतली.
बाजूला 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 बाजूला
त्या हुकुमशहाचा मी जाहीरपणानं
बाजूला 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 तुम्ही उतरा खाली, खाली उतरा.
हुकुमशहाचा जाहीरपणानं निषेध करतो आणि अशा पद्धतीची भूमिका घेणाऱ्यांना आपण फड्यासारखं वेचून बाजूला काढलं पाहिजे. नरेंद्र मोदी हे देशाचे हुकुमशाह आहेत.
हा हा
नरेंद्र मोदी हे देशाचे हुकुमशाह आहेत.
तुमचे
या देशामध्ये सुरू आहे. या देशात शेतकऱ्याचे प्रश्न सुटले नाहीत, उद्योजकाचे प्रश्न सुटले नाहीत, लघु उद्योजकाचे प्रश्न सुटले नाहीत. केवळ भांडवलदारांचे खिसे भरण्याचं काम हे सरकार करून राहिलेलं आहे.
सर हा
त्याला आपण उलटून टाकण्याची गरज आहे.
घोषणा घोषणा बंद करा. आपण तुमचे तुमचे नेते बोलतायत, तुमचे नेते तुमचे नेते या ठिकाणी बोलतायत, तुमचे नेते या ठिकाणी बोलतायत. जाणं सर, हा
जरा शांतता घ्या. स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की शांततेनं घ्या. आपण एवढं मोठं काम केलंय त्याची चर्चा देशामध्ये जाऊ द्या. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की जरा थांबा, चर्चा होऊ दे. एकोणीसशे सहासष्टचा शुगर ऍक्टचा कायदा सुद्धा धैर्यशील दादा तुम्हाला माहिती असू नये याचा आम्हाला खेद वाटतो.
सवय सर, सवय सर,
मगाशी यांनी सांगितलं एफ आर पी आम्ही द्यायला लावली, एफ आर पी राजू शेट्टीने दिलेली नाही, एफ आर पी भारतीय जनता पार्टीनं या साडेचार वर्ष चार वर्ष एफ आर पी देण्याचं धाडस हे फक्त भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. आणि मागच्या खेपाला एफ आर पी देता येत नाही म्हटल्यावर चोवीस हजार कोटी रुपये महाराष्ट्र सरकारने दिले आणि त्याचं व्याज हे महाराष्ट्र सरकार भरतंय आणि शेतकऱ्याला एफ आर पी दिली पाहिजे याच्यासाठी भारतीय जनता पार्टीनं फार मोठा वाटा याच्यामध्ये घेतलेला आहे.
शांततेत शांततेत शांत घोषणा केल्यानं काय होणार आहे? शांततेत चर्चा करूया. तुमचे नेते तुमचे नेते तुम्ही आपापल्या जागेवर जा. तुम्ही तुम्ही आपा तुम्ही आपापल्या आपापल्या जागेवर तुमच्याकडे येतो. धैर्यशील माने सर,
प्रश्न काय आहे? हा हे गोंधळाचं वातावरण मुद्दामून प्रश्नांना बगल देण्यासाठी केलं जातंय. मूळ प्रश्न या मतदारसंघातले अनुत्तरित राहावेत. फक्त एका मुद्द्याचा खासदार कधी असू शकत नाही, तो सर्वांगीण विकासाचा संकल्प असावा लागेल.
सर तुम्ही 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 सर तुम्ही आपापल्या कार्यकर्त्यांना शांत करा सर.
आज या मतदारसंघामध्ये तरुणांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत,
शांत शांत
जरा चळवळीतल्या लोकांनी शांत राहा, चळवळीतल्या लोकांनी जरा शांत राहा.
शेतमजुरांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत. पण
शिवसेनेच्या लोकांना विनंती आहे जरा शांतता बाळगा. शेवटच्या टप्प्यात चर्चा आहे, जरा शांतता घ्या, शांत राहा जरा सगळ्या. प्लीज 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 सगळ्या कार्यकर्त्यांनी शांतता बाळगा.
सगळ्यांनी जर आपण ऐकलं व्यवस्थित तर आमची मतं या ठिकाणी सगळ्यांच्यापर्यंत पोहोचतील. आज या निमित्तानं इचलकरंजी आणि हातकणंगले तालुक्याला आणि मतदारसंघाला खऱ्या अर्थानं मतं ऐकण्याची एक संधी मिळते, त्याचा चांगला उपयोग या व्यासपीठाचा आपण सर्वांनी करून घ्यावा.
सर सर यांना सांगा शांत राहायला, आपण सगळ्यांकडे येऊया.
मला सर्व जमलेल्या कार्यकर्त्यांना विनंती करायची आहे, हिथं हिथं काय भाऊ बंदकीने कोण कुणाचा बांध पेरलेला नाही. हिथं एवढ्यासाठी आलेला आहे की एकमेकाची मतं ऐकून घेण्यासाठी. मतं ऐकून घ्यायची जर क्षमता नसेल, मतं ऐकून घ्यायची जर क्षमता नसेल तर ह्याला काय अर्थ राहणार नाही.
एक एक छोटासा एक छोटासा ब्रेक घेऊया, ब्रेक नंतर पुन्हा परत येऊया. पाहत राहा tv9 marathi. छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. हातकणंगले loksabha मतदारसंघात आपण चर्चा करत होतो नेमकं इथल्या मतदारांच्या मनात काय, परंतु हा संपूर्ण गोंधळ आहे, घोषणाबाजी सुरू आहे आणि तुमच्या या घोषणाबाजीमुळे मला टीव्ही नाईनला हा शो इथेच थांबवावा लागत आहे. सगळ्या नेत्यांनी अपील करूनही तुम्ही शांत बसले नाही, त्यामुळे मला हा टीव्ही नाईनचा शो इथेच थांबवावा लागत आहे. तुम्ही वारंवार विनंती केली की तुम्ही आपापल्या जागेवर बसा, शांततेत लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाने आपण चर्चा करतोय, परंतु ही सगळ्या लोक तुम्ही खुर्च्यावरून समोर आले आणि तुम्हाला वाटत नाही की हातकणंगले loksabha मतदारसंघात ही चर्चा व्हावी आणि इथले जे मत आहे, इथले समस्या आहे, इथले प्रश्न आहे, खासदारांनी नेमकं काय केलं, भावी खासदार नेमकं काय करणार, ही सगळी चर्चा टीव्ही नाईनला करायची होती, परंतु तुम्ही इथे हा गोंधळ झाला आणि त्यामुळे टीव्ही नाईनला हा कार्यक्रम इथेच थांबू तर सर्वसामान्य लोकांचा जो आवाज होता तो टीव्ही नाईनच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जनतेपर्यंत येऊ दिला नाही. हा कार्यक्रम या गोंधळामुळे आम्हाला इथेच थांबवावा लागत आहे. वारंवार तुम्हाला आवाहन करण्यात आलं तुमच्या नेत्यांकडनं, परंतु हा गोंधळ करण्यात आला, त्यामुळे हा कार्यक्रम मी इथेच थांबवतो. हा हातकणंगले loksabha मतदारसंघातला तुम्ही आपापल्या जाग्यावर जायला तयार नाही, गोंधळ कमी करायला तयार नाही, त्यामुळे मला हा कार्यक्रम या ठिकाणी इथेच थांबवावा लागत आहे आता, कारण की वारंवार सांगण्यात आलं सगळ्यांच्या घोषणा आणि या ठिकाणी जे आहे ते तुम्ही हा आणि त्यामुळे हा कार्यक्रम जो आहे टीव्ही नाईनचा तो मी इथेच थांबवतो.